गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार, ध्येय साध्य करण्यासाठी कठोर परिश्रम करा, राजे समरजितसिंह घाटगे यांचं प्रतिपादन. कागलमधील शाहूनगर, गणेशनगर, काळमवाडी वसाहतीमध्ये परिसरासह गुणवंत विद्यार्थी गुणगौरव सत्कार सोहळा राजे समरजितसिंह घाटगे यांच्या प्रमुख उपस्थितीत आणि शाहू पतसंस्थेचे संचालक प्रगतिशील शेतकरी संजय आतवडकर यांच्या अध्यक्षतेखाली पार पडला. शैक्षणिक क्षेत्रातील अपयशानंतर अपेक्षित गुण मिळाले नाही की काही विद्यार्थी नैराश्यातून टोकाचं पाऊल उचलत असून कोणतंही अपयश हे अंतिम नसतं, तर यशाच्या दिशेने टाकलेलं ते पहिलं पाऊल असतं. विद्यार्थ्यांनो, टोकाचं पाऊल उचलू नका, ध्येय साध्य होईपर्यंत कठोर परिश्रम करा, असा सल्ला राजे समरजितसिंह घाटगे यांनी या कार्यक्रम प्रसंगी बोलताना दिला. ते पुढे म्हणाले की शहरी भागाच्या तुलनेत ग्रामीण भागातील विद्यार्थ्यांना कमी सुविधा मिळतात, तरीही शिक्षकांची मेहनत आणि पालकांचे परिश्रम, पाठबळ आणि विद्यार्थ्यांची जिद्द या जोरावर ते यशस्वी होताना दिसतात. शाहू महाराजांच्या जनक घराण्याचा वंशज म्हणून मला या विद्यार्थ्यांचा अभिमान वाटतो, असंही ते म्हणाले. राजे बँकेचे संचालक अरुण गुरव, संजय आतवाडकर, संजय कांबळे यांनी मनोगत व्यक्त करताना विद्यार्थ्यांचं अभिनंदन केलं. यावेळी माजी उपनगराध्यक्ष आनंदा पसारे, युवराज पसारे, कागल बँकेचे उपाध्यक्ष उमेश सावंत, संचालक रणजित पाटील, नंदकुमार माळकर, बाळासो नाईक, संदीप प्रसारे संदीप पसारे, प्रमोद सोनुले, सज्जन पवार, आसिफ मकानदार, नानू म्हाळुंगेकर, संतोष कोरवी, सनी आतवाडकर, प्रकाश वाघमारे, ॲडव्होकेट भारत सोनुले यांच्यासह विद्यार्थी, पालक, नागरिक उपस्थित होते. समीर पाटील यांनी स्वागत केलं तर प्रकाश राणे यांनी आभार मानले. मराठी एस न्यूजसाठी कागलहून प्रशांत दळवी.